ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कारदगे मळा ते राजापूर धरणगुत्ते मळा मुख्य रस्ता खचला, सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. राजापूर तालुका शिरोळ येथील मुख्य रस्ता पूर्णपणे खचला असल्याने रस्त्यावर जड वाहतूक जीवघेणी बनली आहे. तरीसुद्धा या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष पाहण्यास मिळत आहे. तर या विभागातील कनिष्ठ अभियंता यांना माहिती विचारण्यासाठी फोन केला तरीही कनिष्ठ अभियंता फोन घेत नाहीत. त्यामुळे या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष दिसत असल्याची चर्चा ग्रामस्थातून येत आहे. सन दोन हजार चौदा साली स्वर्गीय माजी आमदार सारे पाटील यांनी रस्त्यासाठी सात लाख रुपये निधी डांबरीकरणासाठी दिला होता. त्यावेळेपासून दहा वर्ष संपत आली तरीही या मुख्य रस्त्यावर एक टिप्पर डबा मुरुमही टाकण्यात आला नाही. तरी सध्या या रस्त्याची अवस्था पाहिली तर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पाहण्यास मिळतात. वृक्षारोपणही या खड्ड्यामध्ये होऊ शकतं असे मोठमोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष दिसत आहे. सध्या उसाचा हंगाम असल्यामुळे जड वाहतूक या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच हा रस्ता अरुंद असल्यामुळे वाहने पास होत नाहीत. या राजापूर मार्गावरूनच श्री क्षेत्र कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे या रस्त्यावर वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तरी येत्या महिन्यात या रस्त्याची पाहणी करून रस्ता डांबरीकरण व्हावा अशी मागणी ग्रामस्थातून जोर धरत आहे. अन्यथा आंदोलन उपोषण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाचं मुख्य अधिकारी यांनी लक्ष देऊन रस्ता डांबरीकरण व्हावा यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.